SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
कोगनोळी तालुका निपाणी येथील प्रभाग क्रमांक एक मधील मंगल परीट व प्रभाग क्रमांक आठ मधील मल्लव्वा ढोबळे या दोन निराधार महिलांना श्री क्षेत्र धर्मस्थळ अभिवृद्धी संघाच्या वतीने मासिक एक हजार रुपये पेन्शन प्रमाणपत्र वितरण करून या संस्थेने सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यावेळी मंगल परीट यांना या पेन्शन प्रमाणपत्राचे वितरण ॲडव्होकेट प्रशांत नवाळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले, तर मल्लव्वा ढोबळे यांना येथील ग्रामपंचायत सदस्य प्रवीण भोसले यांच्या हस्ते या पेन्शन योजनेचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी बोलताना धर्मस्थळ अभिवृ- अभिवृद्धी संघ निपाणी तालुका प्रमुख मंजुनाथ म्हणाले, गेल्या चाळीस वर्षापासून धर्मस्थळ ही सामाजिक कार्यात सहभागी असणारी संस्था असून आजपर्यंत अनेक शोषित, पीडित, वंचित व्यक्तींना अशा प्रकारच्या योजना लागू केल्या आहेत. तसेच संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून एक हजार रुपये ते तीन हजार रुपयेपर्यंत सुमारे तेरा हजार लाभार्थ्यांना असा लाभ देण्यात आला आहे, असे मनोगत व्यक्त केले. कोगनोळी व परिसरामध्ये धर्मस्थळ संस्थेच्या माध्यमातून अनेक नागरिकांना सहकार्य होत असून येणाऱ्या काळात देखील अशाच पद्धतीने सहकार्य करण्यात यावे, असे मनोगत ॲडव्होकेट प्रशांत नवाळे यांनी व्यक्त केले. मल्लव्वा ढोबळे यांच्या प्रमाणपत्र वितरणवेळी बोलताना सीमाभाग न्यूजचे संपादक राहुल मिस्त्री म्हणाले, धर्मस्थळ संस्थेचे काम कौतुकास्पद असून महिला सक्षमीकरणाचे एक माध्यम म्हणून धर्मस्थळ संस्थेची ओळख असून देशातील एकमेव असे देवस्थान ठिकाण आहे की समाजातील सर्व निराधार, शोषित, वंचित घटकांना पेन्शन मंजूर करून न्याय देण्याचे काम करत आहे, असे मनोगत व्यक्त केले. तर कोगनोळी व परिसरामधील धर्मस्थळ संस्थेचे झोन पर्यवेक्षक अनिल दावणे यांनी या पेन्शन योजनेची माहिती दिली. या प्रसंगी सचिन परीट, अभिनंदन चौगुले, सुजित माने, तेजस स्वामी, सुमित मदाळे, पार्वती एकोंडी, रंजना कांबळे, गीता आवटे, रेखा कुंभार आदी उपस्थित होते.